नमस्कार, आज आपण बघणार आहोत न पाक शिजवता, ना तूप, ना कोणतीच मेहनत असा हा पॉवर बूस्टर लाडू तुम्ही उपवासाला खाऊ शकता, लहान मुलांच्या टिफिनला देऊ शकता, तसेच वयोवृद्ध माणसांना किंवा तुम्ही वजन कमी करत असाल तर डाएटमध्ये खाऊ शकता. तसेच उपवासाकरिता सुद्धा हा खूप फायदेशीर आहे. तर असा हा कमी मेहनतीचा झटपट बनणारा लाडू, ह्याचे साहित्य फक्त दोनच आणि लागणारी मेहनतसुद्धा कमी. चला पाहूया ह्याची संपूर्ण रेसिपी. इथे मी भाजलेले शेंगदाणे घेतले आहेत पाव किलो. तुम्हाला माहीत आहे का, शेंगदाण्यांमध्ये काजूप्रमाणेच खूप सारे फायदे आहेत, जसे की शेंगदाणे वजन कमी करण्यासाठी, तसेच मधुमेहासाठी, स्किनसाठी, तसेच शेंगदाण्यांमध्ये असणारा हा जो तेल आहे तो तेल गॅस आणि ॲसिडिटीसाठी खूप सारा फायदेशीर आहे आणि हार्मोन्स बॅलन्स करण्यासाठी सुद्धा शेंगदाणे खूप उपयुक्त ठरतात. तर आता आपण इथे काळा गूळ घेणार आहोत. आपल्याला काळा गूळ किंवा तुम्ही पिवळा गूळसुद्धा वापरू शकता. आपल्याला पाक करायचा नाही, कट करून घ्यायचा आहे. तर तसं बघायला गेलो तर साखर, पिवळा गूळ आणि हा काळा गूळ हा उसापासूनच बनतो, पण साखर शरीरासाठी चांगली नाही आणि गूळ मात्र चांगलं, असं का? तर त्याचं कारण काय आहे, जो पिवळा गूळ बनतो तो बनताना 200 सेल्सिअसच्या तापमानावर गूळ बनवला जातो आणि ही जी साखर आहे ही 300हून जास्त सेल्सिअसवर तिला पांढरी होण्यासाठी शिजवली जाते किंवा तयार केली जाते आपण असं म्हणू. आणि इव्हन साखर व्हाईट दिसण्याकरिता पूर्वीच्या काळी हाडांची पावडर टाकली जात असे, पण सध्या काय करतात, साखर पांढरी शुभ्र दिसण्यासाठी ह्याच्यामध्ये बऱ्याच प्रकारचे केमिकल्स वापरले जातात. तर ह्याच्या उलट काळा गूळ हा शरीरासाठी खूप चांगला, कारण ह्याला जे बनवण्याचं तापमान आहे हे खूप कमी असतं. तर ह्याच कारणामुळे काळा गूळ हा खूप शरीरासाठी चांगला आणि फायदेशीर म्हटलं जातं आणि ह्या गुळाचे खूप सारे फायदे आहेत. बॉडी डिटॉक्स करण्यासाठी ह्या गुळाचा तुम्ही वापर करू शकता काहीच न घेता सकाळी. तसेच अशक्तपणा ज्या लोकांना वाटतो त्यांनी गुळाचं सेवन करावं किंवा जेवल्यानंतर ज्यांना गोड खावंसं वाटतं त्यांनी गुळाचं सेवन करावं. तसेच वजन नियंत्रण ठेवण्यासाठी हा गूळ खूप उपयुक्त आहे. ज्यांना बीपीचा त्रास आहे किंवा ज्यांची केसं गळतात त्यांनी गूळ खावं. तसेच हिमोग्लोबिन वाढवण्यासाठी गुळाचा खूप सारा फायदा होतो.
तर असे हे पॉवरफुल दोन्ही साहित्य जेव्हा एकत्र येतील तेव्हा तर पॉवर बूस्टरच म्हणायला लागेल ना. म्हणून आपण आज हे खूप फायदेशीर असे असणारे लाडू बघणार आहोत. तर आता एका मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण शेंगदाणे आणि गूळ थोडं थोडं करत ह्यामध्ये घेणार आहोत आणि आपण हे मिक्सरमधून बारीक करून घेणार आहोत. मंडळी, जर तुम्ही चॅनलसाठी नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करून बाजूलाच बेल बटन दाबायला विसरू नका आणि अशा भरपूर साऱ्या रेसिपीज पाहण्यासाठी टायटलच्या खाली बाजूलाच मोरवर क्लिक करा, तिथे तुम्हाला अशा भरपूर साऱ्या व्हिडिओज पाहायला मिळतील. अशा प्रकारे आपल्याला ही जी पेस्ट आहे ही तयार होऊन मिळते. तर शेंगदाणे आणि गूळ ह्या दोघांचे जेव्हा लाडू तुम्ही करून खाल तर ह्यांचे फायदे काय असणार, तर ह्याच्यामुळे आपले पोट आहे हे भरलेलं राहतं, त्यामुळे आपोआपच वजन कमी होण्यास मदत होते, कारण आपण ओव्हर इटिंगपासून लांब राहतो आणि त्यामुळेच तर वजन कमी होऊन आपल्या शरीरातील जी अतिरिक्त चरबी आहे ती कमी होते. आणि ह्याच्यामध्ये असणारे कॅल्शियम ह्याच्यामुळे काय होतं, आपले दात आणि हाडे हे खूप मजबूत होतात. असा हा शक्तिवर्धक, भरपूर साऱ्या गुणांनी भरलेला, कमी मेहनतीचा, खूप कमी साहित्यांचा, सर्वांना परवडणारा पॉवर बूस्टर लाडू तुम्ही नक्कीच करा. आणि हा लाडू वयोवृद्ध माणसांना किंवा लहान मुलांना टिफिनकरिता किंवा सकाळी नाश्त्यामध्ये, तसेच हा लाडू तुम्ही उपवासाला सुद्धा खाऊ शकता बरं का. हा लाडू तुम्ही नक्कीच करा आणि ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे सुद्धा मला कमेंट बॉक्समध्ये कळवा. जर ही तुम्हाला व्हिडिओ आवडली असेल तर चॅनल सबस्क्राईब करून बाजूलाच बेल बटन दाबायला विसरू नका, म्हणजे जेव्हा केव्हा मी नवीन व्हिडिओ टाकेन त्याचं सर्वप्रथम नोटिफिकेशन तुम्हाला येईल आणि तुम्हाला व्हिडिओ ती पाहायला मिळेल. आणि अशा भरपूर साऱ्या रेसिपीज पाहण्यासाठी चॅनल प्लेलिस्टमध्ये जाऊन तुम्ही चॅनल प्लेलिस्ट प्ले करू शकता. पुन्हा एकदा भेटूया अशाच एखाद्या नवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत खात राहा, खुश राहा, तंदुरुस्त राहा. धन्यवाद.